नमस्कार मंडळी, राजकारणातील एक मोठं नाव, एक दिग्गज नेता म्हणजे छगनजी चंद्रकांत भुजबळ. ओबीसी समुदायाचे प्राण, मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी त्यांनी प्राप्त केली आहे. बाळासाहेबांचे विचार त्यांना खूप पटत, त्यामुळे ते शिवसेनेचे एक भाग बनले. मुंबईचे महापौर ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अशी अनेक मोठमोठी पदे त्यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये भूषवली. छगन भुजबळ यांचे नाशिक रस्त्यावर एक फार्म हाऊस देखील आहे. छगन भुजबळ जरी आज कोट्याधीश असले तरी त्यांचे बालपण खूप हलाखीत गेले होते. राजकारणात येण्यापूर्वी छगन भुजबळ भाजी मंडईत भाजी विकण्याचे काम करत होते. तर मंडळी, आज आपण या कट्टर नेत्यांची पत्नी नेमकी कोण आहे हे जाणून घेणार आहोत. छगन भुजबळ यांच्या पत्नीचे नाव मीनाताई आहे. या दोघांचा प्रेमविवाह झाला आहे. मीनाताई यांच्या सख्ख्या भावाला छगन भुजबळ यांची बहीण दिली आहे. त्यामुळे त्यांचं जाणं येणं चालू असायचं. त्यामुळे त्यांच्या प्रेमाची कळी हळूहळू फुलत गेली आणि चोवीस मे एकोणीसशे सत्तर रोजी दोघांनी लग्नगाठ बांधली. आज त्यांच्या लग्नाला पन्नास वर्ष उलटून गेले आहेत. मागील काळात ईडी चौकशीमध्ये अटक झाली किंवा मनी लॉन्ड्री प्रकरणातील त्यांना तुरुंगवास अशा अनेक संकटात त्यांच्या पत्नी मीनाताई यांची त्यांना खंबीर साथ लागली. तर मंडळी, छगनराव भुजबळ यांच्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली नक्की कमेंट व लाईकद्वारे कळवा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.